नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तर आता आपण निघालेलो आहोत मालवण एक्सप्लोअर करायला. आता इथून कुठे कुठे जायचे आहे ते अजून फिक्स नाही आहे. संकेत आपल्याला फिरवणार आहे आज. संकेत, कुठे कुठे जातोय आपण? संकेत कुठे कुठे जातोय आपण? संकेत एकटाच चालला आम्हाला सोडून. काय काय नाव होतं?
मला पण नाही माहित.
अरे अरे काय नाव होतं? नाव तर सांग.
कोणतं?
आपण कुठे कुठे चाललोय ते?
आता वा ओझरवर जाणार.
ओझरला आणि तिथून
हां, नंतर मग खाली मालवणमध्ये जाऊ, गोपर गोपरला जाणार.
आणि महाराजांच्या त्या स्टॅच्यूच्या इथे.
हां.
ठीक आहे, आपण जिकडे जिकडे जातोय ते सगळं कव्हर करणार आहोत.
काय प्लॅन नाही आहे.
आता झालेत सव्वा बारा आणि आज पण मालवणला पाऊस आहे. हो, हलका हलका पाऊस पडतोय. तर राधिकाला वॉटर स्पोर्ट्स पण करायचे आहेत. कसं सगळं होतंय ते मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ओझर इथे आणि इथून एक भुयारी मार्ग आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला ते ओझर शिवकालीन भुयारी मार्ग. आता आपण हे एक्सप्लोअर करणार आहोत. रेवंडी गाव आहे हा. खाली आहे बघा तिथं. आपण आता खाली आलेलो आहोत आणि बघा किती सुंदर परिसर आहे. वडाचं झाड, त्याच्या पारंब्या छान दिसत आहेत त्या. तर इथे तुम्हाला चप्पल काढून आतमध्ये जायचं आहे. मे महिन्यामध्ये पावसाने पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे. प्री मान्सून म्हणजे एकदम प्रॉपर पावसासारखा पाऊस सुरू झालाय.
उधर देखो तालाब है।
ही नदी है क्या?
वो फूल आता है उधर, नेचुरली खिलता है वो. हम्म.
तो फूल है.
एक ही जगह पे आता है.
अरे ये किरण का कहाँ सुन रही है?
काय आहे?
हे बघा इथे तळ आहे, पण ह्यात हात पाय धुण्यास सक्त मनाई आहे. आणि इथे ही काय गुफा?
ते कुठे भुयारी मार्ग कुठे?
ओके,
वो देखो उधर देखा लग गया।
नहीं, हाथ पाय धुवू नहीं.
हां, हात पाय नाही धु धुणे का नाही. सुंदर असं तुळशीचं वृंदावन आहे आणि ही आहे ती जागा. म्हणजे हा भुयारी मार्ग हा थेट किल्ल्यापर्यंत कंटिन्यू होतो. हे पूर्णपणे नॅचरल वॉटर आहे. तर जी गुफा आपण बघायला आलेलो ती बघा, ही गुफा आहे आणि इथून भुयारी मार्ग होता पूर्ण, जो थेट सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत निघतो. आणि त्या काळामध्ये कसं हे सगळं लोक म्हणजे करत असतील एवढ्या गुफेतून जाणं, आता आपल्याला बाहेरूनच बघून एवढी भीती वाटते तिला. सिंधुदुर्ग किल्ला इथून खूप लांब आहे ना, किती किलोमीटर असेल अंदाजे?
पाच किलो, पाच सहा किलो.
पाच सहा किलोमीटर. ही गुफा पाच सहा किलोमीटर अंडरग्राऊंड कंटिन्यू होते किल्ल्यापर्यंत. म्हणजे अशा प्रकारचे प्रत्येक किल्ल्याला असे गुप्त मार्ग असायचे ना, भुयारी मार्ग. वरती वानरं वगैरे आहेत. छान परिसर आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, शांत आहे. आंबा पडला आहे, आंबा पडला वानराने. आणि हे बघा, हे नॅचरल पाणी आहे, झऱ्याचं पाणी, हे पिण्याचं पाणी आहे ह्या साईडला जे आहे ते. जो निसर्गामध्ये झरे असतात ना, तर किती प्रमाणामध्ये पिण्याचं पाणी वगैरे अवेलेबल होतं त्यावेळी. आणि अशा भरपूर जागा होत्या महाराजांच्या काळामध्ये ज्या एक्सप्लोअर केलेल्या आहेत त्यावेळी, आणि सुंदर जागा होत्या. काही काही तर अशा पण गुफा आहेत, भुयारी मार्ग आहेत जे अनएक्सप्लोर्ड आहेत सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये, आपल्याला अजून माहीतच नाहीत ते सगळे. काही गावातली लोक पायवाटांनी जातात, त्यांनी ते बघितलेले आहेत.
करते.
तर चला आता आपण इथून निघूया कोणतं आता दुसरं ठिकाण एक्सप्लोअर करायला.
हा.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या पॉईंटला. या पॉईंटचं नाव आहे ढोपर कोपर आणि तलवार. मालवणहून देवली गावाकडे जाताना रेकोबाची घाटी लागते, त्याला समांतर असं आहे. बाकी सगळं बोर्ड फाटलं आहे त्यामुळे पूर्ण माहिती नाही इथे, पण हे पण सगळं रिलेटेड आहे. म्हणजे आता आपण जो पहिला पॉईंट बघितला त्याच्या रिलेटेड हा पॉईंट आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याशी सगळे हे जोडणारे पॉईंट आहेत.
तर अजून एक वाट आहे तिकडून, त्या साईडून पण तुम्ही चढत येऊ शकता. पण इथे पुढे जर गाडी आणलीत तुम्ही तर इथून जरा वाट कमी होते चढत यायची, कारण हीच कंटिन्यू होते वरती यायला. आणि आता आपण चढत चाललो आहे. हे सगळे पॉईंट्स माझ्यासाठी नवीनच आहेत, कारण मी पहिल्यांदा येतो इथे. आणि सुंदर अशा चिक्कू आणि आंब्याच्या बागा आहेत बाजूला. हे बघा, पावसामुळे झालंय असं की निसर्ग सगळा हिरवागार झालाय. थोडासा गारवा आलाय हवेत, पण ह्युमिडिटी तर आहेच.
सगळे दाखव.
आम्ही
तर इथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी ढोपर कोपर म्हणजे लावून एक अँगलनी, स्पेसिफिक अँगलनी किल्ला बघितलेला, म्हणून या जागेला बेट बघितलेला.
किल्ला नाही, बेट बघितलेला, बेट होता, फक्त बेट होता, कुरटे बेट होता.
अच्छा, तेव्हा बेट होता. ओके,
त्यानंतर मग महाराजांनी किल्ला.
किल्ला बांधला.
ही अशीच का जागा ठेवली?
आणि बघा इथून समोर आपल्याला किल्ला दिसतोय.
तिथं चांगली केली पाहिजे ही जागा.
हा, इथे म्हणजे असं नवीन माणूस कोण आला तर त्याला कळणार नाही
हां,
समजणार पण नाही, इथून कोण गेला तरी नाही समजणार काय आहे.
काय आहे. हा,
एक्चुअली वो लिख के रखना चाहिए बोर्ड में.
हा,
वहाँ पे लिखा था.
नहीं नहीं, इधर
ओके.
खाली मग वरती काय आहे?
ये था वो स्पेस करके.
ही घाटी आहे पूर्ण, म्हणजे डोंगर आहे.
ओके, मग फक्त तिकडे तेवढासाच बोर्ड लावलाय ढोपर कोपर,
हां, ते ह्या जागेसाठी आहे.
हा
पण इथे आल्यानंतर का कळत नाही? इथे काय कळतच नाहीये ढोपर कोपर ही जागा आहे.
हा, ही हे आता ग्रामपंचायतीच्या अंडर आहे ना, त्या लोकांनी करायला पाहिजे
हा,
हाँ, एक्चुअली.
मनावर घेऊन, कारण किल्ला पण आपला
तर तुम्ही लक्षात ठेवा, थोडेच वरती आले ना की उजवीकडे हा स्पॉट आहे.
मालवण
मग
इकडे काय मार्क्स नाहीत, झेंडे लावले तो फक्त, पण काय मार्किंग नाही आहे.
पंचायत डायरेक्ट ग्राम
तर हा दगड लक्षात ठेवा. आणि इथून समोरच तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय आणि समुद्र पण दिसतोय बघा, सुंदर. तर चला आता आपण जाऊया कोणत्या तरी पुढच्या स्पॉटवर.
बीचवर काय?
बीचवर इथे महाराजांनी बघितल्यानंतर महाराज म्हणजे भूमिपूजन केलं जातं ना, म्हणजे आता कसं आपण बघ एखादं घर बांधतो, आपण आपण एखादं घर बांधतो ना, तर आपण आपण आता खाली जातोय बीचवर,
हां, एक मिनिट, परत बोल, रिपीट. हां, आता कुठं जायचं आपल्याला? तिकडे काय
मोऱ्याचा धोंडा बोलला जातो तिकडे.
का?
तर महाराजांनी जे भूमिपूजन केलंय ना ते तिथे केलंय पहिलं, म्हणजे किल्ला बांधण्याच्या अगोदर भूमिपूजन जे केलं जातं हे तिथे केलेलं आहे.
ओके. हां. हम्म.
आणि मग तिथून पुढे काम चालू झालंय किल्ल्याचं.
अच्छा, तर
ओके, त्याला मोऱ्याचा धोंडा बोल.
तर तिकडे महाराजां म्हणजे खडक आहे आणि तिथे गणपती म्हणजे गणपती बाप्पाचा म्हणजे काय बोलतात मूर्तीसारखं असं कोरलेलं आहे दगडात.
हां, ओके.
मोऱ्याचा धोंडा,
मोऱ्याचा धोंडा बोलतात तिथे, मोर्याचा,
मोरयाचा धुंडा.
मोर्याचा
मोरियाचा,
मोर्या मोर्या
मोर्या.
मोरया.
मोर्या म्हणजे गणपती.
ओके, हा मोर्या, गणपती बाप्पा मोर्याचा, मोर्याचा धोंडा.
हा,
आता त्या स्पॉटवर आपण चाललोय.
मला नीट माहितीच नव्हतं. मी पहिल्यांदा मोऱ्याचा धुंडा मोऱ्याचा
आम्ही मोऱ्याचाच धोंडा बोलतो, पण ऍक्च्युअली ते नाव असं आहे मोरियाचा धोंडा.
मोरियाचा धोंडा, इथे प्रोनाऊन्सिएशन करताना मोर्याचा धोंडा बोलतात.
हा हा, नॉर्मली इकडचे लोक मोऱ्याचा धोंडा म्हण, मोऱ्याचा धोंडो, मोऱ्याच्या धोंड्याकडे जाऊ.
हा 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 मालवणी लँग्वेजमध्ये.
तर मित्रांनो, आता आपण जिथे आलो आहे हे आहे दांडी गाव आणि मोर्याचा धोंडा. धोंडा म्हणजेच दगड जे पाषाण असतं ना, त्याला धोंडा म्हटलं जातं गावच्या बाजूला. तर मोर्याचा धोंडा तो समोर जो दगड दिसतोय तो आहे. आणि आता आपण बीचवर आलोय, उजवीकडे आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय आणि जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते इथून एकदम सरळ दिसतं. भूमिपूजन जे होतं ते इथे झालेलं. तर आता आपण जे पॉईंट्स बघतोय ना या व्हिडिओमध्ये, हे जास्त करून लोकल लोकांना इथल्या माहीत आहेत. संकेत आणि रीना हे इथले लोकल्स आहेत, त्यामुळे त्यांना हे पॉईंट्स माहीत आहेत. हे प्रॉपर टुरिस्ट स्पॉटमध्ये नाही येणार, पण हे तेवढेच महत्त्वाचे आहेत की आपल्या महाराजांच्या इतिहासाशी आपल्या महाराजांच्या इतिहासाशी जोडलेले सगळे हे विषय आहेत, ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर आम्ही पण मालवणला पहिल्यांदा हे सगळं जाणून घेतोय.
जायला
क्या हो गया?
करायला गेले.
क्या हो गया?
तर हा आहे तो मोर्याचा धोंडा आणि इथे भूमिपूजन झालेलं. आणि इथे गणेशांची मूर्ती आहे बघा याच्यामध्ये.
बप्पा बनेगा
ते तुला प्रॉपर माहिती भेटेल.
हो,
तिथे त्यांचा बॅनर आहे, म्हणजे तुला माहिती हवी असेल ना डिटेल मध्ये, हे बघ समोरच आहे, स्पष्ट झालं.
त्या साईडला आहे. म्हणजे आता आपण जो पॉईंट बघितला का ढोपर कोपर, तर तिथून महाराजांनी ते बेट बघितलेलं, मग ते बेट फायनल केलं गेलं आणि त्या बेटावर किल्ला बांधायचं ठरलं. आणि त्यावेळी जसे बाकीचे किल्ले बांधले श्री हिरोजी इंदुलकर यांनी, तर त्यांच्याकडेच ह्या किल्ल्याच्या बांधकामीचं काम, उभारणीचं काम सोपवलं गेलेलं. सोळाशे सदुसष्ट रोजी किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं आणि पायाभरणीच्या वेळी पूजलेला आणि शिवस्पर्श म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने जो दगड, जो पाषाण इथेही झाला, त्याला आता इकडे मोर्याचा धोंडा म्हणून संबोधित केलं जातं. हे बघा, म्हणजे पायाभरणीच्या वेळी पूजलेला आणि शिवस्पर्शाने पुनीत झालेला हा पाषाणखंड आज मोर्याचा धोंडा म्हणून प्रसिद्ध आहे.
पीछे और भी स्टोरी है.
तर आपला एक इतिहासाचा भाग आहे हा. तर चला आता आपण इथून कंटिन्यू करूया आता पुढच्या ठिकाणी कुठेतरी. तर मित्रांनो, आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावर पण जायचं होतं, पण आता सध्या बोट राईड बंद आहे, कारण तीन चार दिवसाचं जे मान्सूनची वॉर्निंग दिले त्याच्यामुळे वॉटर स्पोर्ट्स आणि बोट राईड बंद झाल्या तिथे मालवणला.
आणि संध्याकाळी कदाचित जायचा चान्स मिळेल तर सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊ. पण आता आपण चाललेलो आहोत कुर्ली पकडायला, कुर्ली म्हणजेच खेकडी पकडायला. तर ते एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो व्हिडिओ कदाचित ह्याच्यामध्ये मर्ज करेल मी, अदरवाईज मग त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवून टाकेल. तर आता आपण कंटिन्यू करूया. किरण आणि संकेत गेलेले जस्ट आता आलेत, समोर गाडी उभी आहे, ते आता आलेत. ते सगळं म्हणजे खेकडी पकडण्यासाठी जेवढी सामग्री लागते किंवा ते कोंबडीची आतडी वगैरे लागतात ते सगळं घेऊन आलेत. आता आपण आहोत संकेतच्या घराच्या इथे. हे इकडे संकेतचं घर आहे. तर चला आता आपण इकडून आपली जर्नी कंटिन्यू करूया आणि काय काय करतोय आम्ही, काय धमाल करते हे सगळी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.